गौरी मुकेकर, त्याचबरोबर संभाजीनगरहून आलेली कल्याणी राजपुरे.
कल्याणी
चेअरमन इकडे या ना, या. ए किरण ये इकडे, ये रे फोटो. ए हलक्यावाले वाजवा चला
जयंतराव वाघसाहेब आणि शशिकांतजी गाडे साहेब. डोंबाळे सर कुस्ती घ्या.
चला. या ठिकाणी अनिलराव बिस्वास आणि आपले जवळजवळचे सनुभाऊ पक्षे यांनी पंचकरून थांबायचं लगेच चला बाहेर चला. अनिलराव तुम्ही थांबा आणि सनुभाऊ पक्षे दोघे जण थांबा, तुम्ही थांबा, तुम्हाला जोडलं सनुभाऊ. चला चला ना बाहेर आली ती.
पाहुणे व्यासपीठावरती स्थानापन्न होऊ द्या, नंतर कुस्ती चालू करा. गौरी कल्याणी, गौरी थांब, कल्याणी थांब. पाहुण्यांना व्यासपीठावरती स्थानापन्न होऊ द्या, मग कुस्ती चालू करा. डोंबाळे सर कुस्ती घ्या, पूर्ण कुस्ती घ्या.
चालू करा, वाजवा ना, वाजवा ना.
गौरी, गौरी हात वरती कर, गौरी मुकेकर हात वरती कर, निळ्या कॉस्ट्युमची गौरी मुकेकर हात वरती कर आणि कल्याणी राजपूत संभाजीनगर हात वरती कर.
ऐका ना, तिथं जागा जे आले ते पाहुणे, थोडी जागा ठेवा नाही वर यायला.
कुस्ती चालू झाली करंजीच्या मैदानात. गौरी मुखेकर ला निळ्या कॉस्ट्युमची कन्या, कल्याणी राजपूत संभाजीनगर लाल कॉस्ट्युमची कन्या अशी कुस्ती चालू झालेली. नॅशनलला गोल्ड मेडल मिळवलेला आहे गौरी मुखेकरनं. वडील हजर आहे. आतापर्यंत वडिलांनी पंचांचं उत्तम असं काम केलेलं आहे. या गावची लाडकी कन्या आहे ती.
गौरी मुकेकरचे वडील देखील उत्कृष्ट नामांकित पैलवान आहेत, नामदेवराव मुकेकर.
आणि एकेरी
आणि या ठिकाणी कुस्ती चित्तवर झालेली आहे.
गौरी मुकेकरनं.
जबरदस्त कुस्ती केली आहे गौरी मुकेकर यांनी.
गौरी मुकेकर या गावची कन्या विजयी झालेली.